आजपासून 31 वर्षापूर्वी ज्यावेळी भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं वैर आज आहे तसंच होतं, पण आज भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात मैत्री आहे आणि जगातले सगळे मुस्लिम देश जे आहेत त्या सर्वांचं प्रमुख पद हे नेहमी धनाढ्य अशा सौदी अरेबियाकडे कायम राहिलेलं आहे. सौदी अरेबिया त्या काळात भारताचा मित्र नव्हता. भारतानं देखील पहिल्यांदाच आपली अर्थव्यवस्था खुली केलेली होती. 1991 साली भारताची आर्थिक परिस्थिती एवढी खराब होती की भारताला आपलं सोनं गहाण ठेवावं लागलं होतं. त्यानंतर भारताला IMF कडून कर्ज मिळालं आणि त्यावर भारताची गुजराण चालू होती. आत्तासारखा भारत काही बलवान वगैरे देश नव्हता. त्यावेळी पाकिस्ताननं देखील भारताची कळ काढायची ठरवली. त्यावेळी काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांचं शिरकाण चालू होतं, त्यांच्या हत्या चालू होत्या आणि त्यांना काश्मीरमधून हकलून देण्याचा कार्यक्रम तिथल्या दहशतवाद्यांनी आणि काही लोकांनी चालवला होता. तरीही पाकिस्तान काश्मीरमधल्या मुस्लिमांच्यावर भारत अन्याय करतोय अशी बोंब आंतरराष्ट्रीय स्तरावर मारत होता. पाकिस्तान जगाला ओरडून सांगत होता की भारत काश्मीरमध्ये मानवाधिकाराचं उल्लंघन करतोय आणि त्यामुळं जगातल्या 57 मुस्लिम देशांची आघाडी करून संयुक्त राष्ट्रामध्ये भारताला तोंडघशी पाडायचं आणि भारतावर बंधनं आणायची असा विचार पाकिस्तानचा चालू होता. पण या संकट काळात इराणने भारताला कशी मदत केली ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Organisation of Islamic Cooperation नावाची जगातल्या 57 मुस्लिम देशाची एक संघटना आहे. मुस्लिम राष्ट्रांच्या हिताच्या दृष्टीनं काम करणारी ही एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. अर्थातच पाकिस्तान या संघटनेचा सदस्य आहे. 1994च्या एप्रिलमध्ये पाकिस्ताननं भारताच्या विरुद्ध एक कारस्थान रचलं आणि त्यांनी या 57 मुस्लिम देशांना कन्व्हिन्स केलं की भारतानं काश्मीरमध्ये मानवाधिकाराचं उल्लंघन केले आणि अनेक लोकांच्या हत्या केल्यात. त्यामुळे या OIC या संघटनेनं देखील असं ठरवलं की संयुक्त राष्ट्राच्या ह्युमन राईट्स काउन्सिल पुढे एक प्रस्ताव सादर करायचा ज्यामध्ये भारत सरकारचा निषेध केला जाईल आणि पुढे संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार आयोगाने हा ठराव जर संमत केला तर तो संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत जाईल, जिथं भारतावर सँक्शन लादले जातील, म्हणजे बंधनं घातली जातील, भारताबरोबर व्यापार करण्यावर बंधनं येतील. त्यामुळे भारत जो अगोदरच अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये होता त्याला अजून जास्त खडतर परिस्थितीमधून जावं लागलं असतं, कारण भारताकडे खर्च करायला परकीय चलन जवळजवळ संपत आलेलं होतं. त्यात व्यापार जर बंद झाला असता, त्यावर बंधनं आली असती तर भारताची परिस्थिती अतिशय वाईट झाली असती. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत रशियाने भारताला नेहमीच मदत केली असली तरी 1994 साली रशियाची परिस्थिती देखील अतिशय विचित्र होती. पूर्वी USSR हा एक देश होता ज्याचे 15 तुकडे झाले आणि या धक्क्यातून रशिया अजून सावरला नव्हता. त्यामुळे रशिया देखील भारताला मदत करेल की काय याबद्दल शंकाच होती. पाकिस्तानचा हा इरादा भारताला समजल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरसिंह राव यांनी भारताचे परराष्ट्र मंत्री असलेल्या दिनेश सिंह यांच्याशी चर्चा केली आणि बरोबर याच वेळी दिनेश सिंह हे भारताचे परराष्ट्र मंत्री दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले होते. नरसिंहरावांनी सांगितलं की तुम्ही भलेही ॲडमिट झाला असला तरी हे काम तुम्हीच करू शकता आणि त्यासाठी तुम्ही माझा हा संदेश घेऊन इराणला जा आणि इराणमध्ये जाऊन इराणचे राष्ट्रपती अली अकबर हाशमी राफसंजानी यांची भेट घ्या आणि त्यांना माझा संदेश द्या. त्यांना सांगा की इराणने भारताला या कठीण प्रसंगात मदत केली पाहिजे. आणि खरोखरच भारताचे परराष्ट्र मंत्री दिनेश सिंह आपल्या हॉस्पिटलच्या बेडवर दुसऱ्या व्यक्तीला झोपवून बाहेर पडले. एका चार्टर्ड विमानाने ते इराणच्या तेहरान विमानतळावर उतरले. इराणचे परराष्ट्र मंत्री अली अकबर विलायती त्यांना घ्यायला विमानतळावर आले होते. ते दिनेश सिंग यांना म्हणाले की अशी काय घाई झाली होती की तुम्ही अशा स्थितीमध्ये इथे आला आहात? त्यावेळी दिनेश सिंग यांनी त्यांच्याकडे असलेला लिफाफा विलायती यांच्याकडे दिला आणि सांगितलं की मला तुमच्या राष्ट्रपतींची भेट घ्यायची आहे. दिनेश सिंह, अली अकबर विलायती आणि इराणचे राष्ट्रपती अली अकबर हाशमी राफसंजानी यांची भेट झाली. या भेटीमध्ये पंतप्रधान नरसिंह रावांचा महत्त्वाचा संदेश इराणच्या राष्ट्रपतींना देण्यात आला. 6 तासांच्या या छोट्याशा भेटीनंतर लगेच त्याच चार्टर विमानाने दिनेश सिंह परत भारतात यायला निघाले. त्यावेळी इराणचे परराष्ट्र मंत्री त्यांना सोडायला एअरपोर्टवर आले होते. त्यांनी दिनेश सिंहांना सांगितलं की भारताची मदत करण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळं इराण करेल. आणि त्यानंतर बरोबर 72 तासानंतर युरोपमधल्या जिनेवा या शहरात संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार आयोगाची बैठक होणार होती. या बैठकीत ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन या संघटनेकडून भारताचा निषेध करणारा ठराव मांडला जाणार होता. पण ऐनवेळी जिनेवामधल्या इराणच्या सदस्यानं OICच्या सदस्यांना सांगितलं की भारताचा निषेध करणाऱ्या पाकिस्तानने आणलेल्या ठरावाला इराणचा पाठिंबा नाही. त्यामुळं 57 मुस्लिम देशांच्या पैकी 56 विरुद्ध 1 मताने पाकिस्तानचा ठराव रिजेक्ट करण्यात आला आणि तो ठराव UNHRC मध्ये मांडलाच गेला नाही. कारण कुठलाही ठराव OICने संमत करायला सर्वच्या सर्व देशांची संमती असणं गरजेचं होतं. भारताला अडचणीत आणायची पाकिस्तानची संधी हुकली. याबद्दल पाकिस्ताननं भरपूर कांगावा केला, इराण विरोधात गरळ ओकली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. 1994 नंतर आजपर्यंत पाकिस्तान कधीही संयुक्त राष्ट्राच्या कुठल्याही स्टेजवर भारताच्या निषेधाचा ठराव आणू शकला नाही. काश्मीरचा प्रश्न तो उपस्थित करू शकला नाही. मग आता प्रश्न असा पडतो की नरसिंहरावांनी इराणची मदत कशी मिळवली आणि एकीकडे सगळी मुस्लिम राष्ट्र भारताच्या विरोधात असताना इराणने भारताला मदत का केली? तर त्याचं कारण असं होतं की इराण हा पाकिस्तानचा शेजारी देश आहे आणि इराणमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी पाकिस्तान नेहमीच प्रयत्नशील राहिलेला आहे. अफगाणिस्तान हा देखील इराणचा शेजारी देश आहे आणि अफगाणिस्तानातली तालिबान ही कट्टर सुन्नी संघटना इराणमधल्या शिया लोकांच्या जीवावर उठलेली असते.
अफगाणिस्तानातल्या तालिबानला पाकिस्तानचा नेहमीच पाठिंबा होता. या तालिबानच्या विरुद्ध लढणाऱ्या नॉर्दर्न अलायन्सला आणि तिचे नेते असणाऱ्या अहमद शाह मसूद यांना भारताचा आणि इराणचा पाठिंबा होता. याशिवाय आज जे चबाहर बंदर भारताने इराणमध्ये विकसित केले, ते विकसित करण्याची सुरुवात किंवा त्याची चर्चा PV Narasimha Rao यांच्याच काळात सुरू झाली होती. इराणकडून भारतानं मोठ्या प्रमाणावर तेल आयात करण्याची तयारी दाखवली होती, जी गोष्ट इराणला भरपूर पैसा मिळवून देणार होती. इराण, पाकिस्तान, भारत अशा प्रकारची एक गॅस पाईपलाईन तयार करायचा विचार देखील होता, पण पाकिस्तानने अशी पाईपलाईन कधीच होऊ दिली नाही. याबद्दल इराणने अनेक वेळा पाकिस्तानचा निषेध केलेला आहे आणि आज देखील राग धरलेला आहे. अशा प्रकारे भारत आणि इराण जर एकत्र आले तर अनेक गोष्टी दोन्ही देशांच्या फायद्याच्या होऊ शकतात, हे इराणच्या लक्षात येत होतं. भविष्यात इराण जर काही अडचणीत आला तर भारत इराणला मदत करेल, ही गोष्ट देखील इराणला माहिती होती. म्हणून इराणच्या राष्ट्रपतींनी ऐनवेळी पाकिस्तानचा ठराव हाणून पाडला आणि भारताला मदत केली. पण कुठल्याही दोन देशांमधले संबंध नेहमीच तसेच राहतील असं काही सांगता येत नाही. नंतरच्या काळात काश्मीरच्या मुद्द्यावर इराणची भूमिका थोडीशी पाकिस्तानला पोषक अशी झाली. इराणमध्ये धार्मिक कट्टरता जशी वाढत गेली तशी इराणची पाकिस्तानला होणारी मदत देखील वाढली. त्यामुळे मागच्या काही वर्षांमध्ये इराण पाकिस्तानच्या बाजूनं थोडा जास्त कललेला आहे. पाकिस्तानला अजूनही असं वाटतं की काश्मीरच्या मुद्द्यावर भारताला संयुक्त राष्ट्राच्या स्टेजवरती तोंडावर पाडावं. 2020मध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांची अशी इच्छा होती की अशा प्रकारे सर्व इस्लामिक राष्ट्रांनी पाकिस्तानच्या मदतीसाठी एकत्र यावं आणि भारताला कोंडीत पकडावं. पण त्यांना अतिशय दुःख वाटत होतं या गोष्टीचं, कारण 1994मध्ये पाकिस्तानबरोबर 56 मुस्लिम राष्ट्र होती आणि आता अनेक मुस्लिम राष्ट्र पाकिस्तानच्या सोबत नव्हतीच, उलट भारताच्या बाजूने होती. OICचं नेतृत्व ज्या धनाढ्य अशा सौदी अरेबियाकडे असतं, त्या सौदी अरेबियाचा देखील आता पाकिस्तानला पाठिंबा राहिला नाही. या गोष्टीचं पाकिस्तानच्या पंतप्रधानांना अतिशय दुःख वाटत होतं, कारण सौदी अरेबिया हा मागचा काही वर्षांपासून भारताचा मित्र झालाय. त्यामुळे धर्माच्या आधारावर जगाचं राजकारण करणाऱ्या पाकिस्तानला मागच्या 78 वर्षांच्या आपल्या राष्ट्राच्या अस्तित्वात कधीही धर्माच्या आधारावर भारताला एकाकी पाडता आलेलं नाही आणि एकदा त्यांनी तसा पाडण्याचा जो प्रयत्न केला होता तो इराणसारख्या देशाने हाणून पाडला. यानंतर अनेक लोकांना हे प्रश्न पडतील की इराण आणि इस्रायलच्या परवा झालेल्या युद्धाच्या दरम्यान भारताने जी भूमिका घेतली ती इस्रायलच्या बाजूने जाणारी होती. इस्रायलला भारताने जरी उघड पाठिंबा दिला नसला तरी भारताचं वागणं हे इस्रायलला मदत होईल असं होतं. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात किंवा सरळ मिळणं अशक्य आहे, कारण आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेक प्रश्न असतात, अनेक मुद्दे असतात. काही मुद्दे एका राष्ट्राच्या फायद्याचे तर दुसऱ्या राष्ट्राच्या तोट्याचे असू शकतात. त्यामुळे त्या त्यावेळी त्या त्या परिस्थितीमध्ये ती भूमिका घ्यावी लागते. इराणनं घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये जरूर सांगा.
आताच्या भारत आणि इराणमधल्या संबंधांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.